तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे की बिग बॉसच्या घरात सुरू झालेला आहे फॅमिली वीक. आणि मित्रांनो, मगाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की अभिजितचे कुटुंब त्याला येऊन भेटलेले आहे. तर मित्रांनो, त्याच्या पाठोपाठच कलर्स मराठीने एक प्रोमो प्रदर्शित केला आहे. त्यामध्ये आपल्याला असं दिसत आहे की धनंजय पवारचेही कुटुंब घरात आलेले आहे. प्रोमोमध्ये आपल्याला असं दिसतंय की बिग बॉस असं म्हणतात, एका सदस्याचं असं स्वप्न होतं वडिलांनी आपलं कौतुक करावं, आणि तेव्हाच धनंजय पवारला समजतं की त्याचे कुटुंब त्याला भेटायला येणार आहे. त्यानंतर त्यांचे वडील घरामध्ये येतात आणि ते त्याची गळाभेट घेतात. त्यानंतर धनंजय पवार त्यांच्या पाया पडतो आणि बेडरूममध्ये नेऊन थोड्या वेळ बसतो, त्यांचे पाय चेपतो. त्यानंतर आपल्याला दिसते त्यांचे वडील असे म्हणतात की ह्यापेक्षा दुसरं सुख काय. त्यानंतर आपल्याला प्रोमोमध्ये असं दिसतंय की त्या धनंजय पवार यांची आई आणि बायकोही आलेली आहे आणि सर्व कुटुंब खूपच भावूक झालेलं आहे. धनंजय पवार यांची आई म्हणते, मला खूप गर्व वाटतो. तर मित्रांनो, खरं तर इतर दिवसांनी फॅमिली मेंबर्सला भेटल्यामुळं सर्व सदस्य खूप भावूक होणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.